नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र तुमचं स्वागत करतो काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाच्या नवीन भागामध्ये. आज आपण एक नवीन प्रयोग करत आहोत. म्हणजे आपल्या काही जुन्या कविता आहेत आपल्या चॅनलवरती, त्या कविता आपण नव्याने सादर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या कवितेत काही काही कवितेमध्ये नवीन शब्द ॲड केलेले आहेत, काही कवितेमध्ये नवीन कडवे ॲड केलेले आहेत. सो हा प्रयोग कसा वाटतोय तो तुम्ही नक्की सांगा. पाऊस सुरू झाला आहे, सो पावसाच्या थीमवरती बेस्ड काही कविता आधी आपण सादर करणार आहोत. सो आजची पहिली कविता आहे कुण्या एका पावसात. दुसरीच कविता असेल आपल्या चॅनलवरची. सो त्यात मुळात त्यात तीन कडवे होते, त्यात आता मी दोन नवीन कडवे ॲड केलेले आहेत आणि बघा तुम्हाला आवडते का. माझी आवडती कविता आहे. नवीन कडवे कसे वाटत आहेत तेही मला कळवा. सो सुरू करतो. कुण्या एका पावसात. कुण्या एका पावसात तिचं माझं मन मिळावं. कुण्या एका पावसात तिचं माझं मन मिळावं, गोड गुलाबी थंडीनं खोल अंगात शिरावं. कुण्या एका पावसात तिचं माझं मन मिळावं, गोड गुलाबी थंडीनं खोल अंगात शिरावं. रिमझिमणाऱ्या पावसाला, रिमझिमणाऱ्या पावसाला तिच्या पैंजणाने द्यावी साथ. रिमझिमणाऱ्या पावसाला तिच्या पैंजणाने द्यावी साथ. तिचे डोळे असताना मी कशाला करावी कुणाशी बात. तिचे डोळे असताना मी कशाला करावी कुणाशी बात. आता दोन नवीन कडवे घेतो. गंधाळलेल्या चावट वाऱ्याने, गंधाळलेल्या चावट वाऱ्याने खेळावं तिच्या शुभ्र ओढणीशी. गंधाळलेल्या चावट वाऱ्याने खेळावं तिच्या शुभ्र ओढणीशी. नाजूक माझ्या काळजाला, नाजूक माझ्या काळजाला छेडावं तिच्या ओल्या केसांच्या बटींनी. नाजूक माझ्या काळजाला छेडावं तिच्या ओल्या केसांच्या बटींनी. नाही नाही म्हणत, नाही नाही म्हणत तिच्या गुलाबी ओठांनी करावा घाव. नाही नाही म्हणत तिच्या गुलाबी ओठांनी करावा घाव. पावसाळ्याच्या बहाण्याने, पावसाळ्याच्या बहाण्याने रंगावा, पावसाळ्याच्या बहाण्याने रंगावा. अंगभर मदनाचा वेडा तो डाव, अंगभर मदनाचा वेडा तो डाव. भिजलेलं अंग तिचं, शेवटचं कडव्यात येतो, जुनंच कडवं आहे. भिजलेलं अंग तिचं पार गारठून यावं, भिजलेलं अंग तिचं पार गारठून यावं. रेशमी मिठीत तिच्या, रेशमी मिठीत तिच्या मला सारं स्वर्ग मिळावं, मला सारं स्वर्ग मिळावं. कुण्या एका पावसात, कुण्या एका पावसात तिचं माझं मन मिळावं, गोड गुलाबी थंडीनं खोल अंगात शिरावं.
माझी एक आवडती कविता आहे. बघा हा नवीन प्रयोग कसा वाटला, दोन नवीन कडवे जे ॲड केलेत ते कसे वाटत आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. आपण पुन्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Thank you, thanks for watching.